आज का नाही आपली यात्रा जाणार होती, तर हे घरच्यांना म्हणलं मला बी यात्रेला यायचं आहे. तर घरचे म्हणले तू नको यात्रेला येऊ, तू रानातलं वगैरे बघ. तर म्हटलं भाई मी रोज रोजच रानातलं बघतो. थोडं भांडणं केली आणि मग काय मी भाई माझी चप्पल बघत होतो आणि मग मी वा रानात वगैरे निघालंच होतं. तर भाई गाडी चालू केली आणि मग मी रानातच चालले. तर तुम्हाला सर्वात पहिलं रानात जायच्या अगोदर सांगतोय भावांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत नाही. तर फायनली आपण रानात जो आहे पोचलो आहे. पहिलं तर आपण मोटर चालू केली. मोटर चालू केल्यानंतर भावांनो जर कांद्यावर पाणी घेतलं सर्वात पहिलं. कांद्यावर पाणी घेतल्यानंतर भावांनो कांदे का नाही असं आपलं असं टवटवीत टवटवीत आणायचं होतं. तर आता कांदे बारा पहिलं आपल्याला द्यायचं होतं, तर बारा दिला आपण. बारा दिल्यानंतर ब सरकार म्हणजे आपला भाव सरकार आला. त्यानंतर सरकारला म्हणलं, सरकार म्हणलं भाई मला अवजार जोडू लाग. सरकारला अवजार वगैरे सर्व जोडू लागलो, सरीचा अवजार. तर त्यानंतर का नाही भाई सरकारला अवजार जोडून दिल्यानंतर सरकार गेलं निघून आणि मग का नाही भूक लागली होती, तर रानातून का नाही काकडी शोधत होते अशी चांगली. सर्वात पहिलं तर काकडी बघितलं तर एक काकडी घेतली खायला, तर एकदम कडू काकडी होती भाई, अशी कडू ना जशी गोळीसुद्धा कडू नव्हती ती तिला टाकून आणि दुसरी काकडी घेतली आणि दुसरी काकडी खाली. त्यानंतर का नाही भाई तहान लागली भाई. तर त्यानंतर पाण्याकडे गेलो उस्वासापाशी आणि पाणी पित होतो मी. पाणी प्यायल्यानंतर माझ्या ध्यानात आलं की भाई आपल्या विहिरीचं पाणी किती निघलं ते चेक करावं. तर मग आपण विहिरीचं पाणी चेक करायला गेलो, तर बघितलं तर विहिरीचं पाणी आपलं तुम्ही बघू शकता की किती खाली गेलं आहे. तर आपण का नाही मग विहिरीचं पाणी एवढं सर्व जा झाल्यानंतर तर म्हटलं काय करावं, तर एडिटिंग करायला बसलोच मोबाईलवर. तर thank you so much.